नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव, आज आवक.
काय लावायचं द्यायचं सांग ना. किती चाळ आहे? लोकल सारी चांगली दिली. द्यायचं सांग, द्यायचं सांग. त्याच्या कमी नाही होत. सव्वा सातशे रुपये लावा ना. हा मग सव्वा सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये. किती? पंचेचाळीस आहे का? सातशे एकावन्न रुपये लावायचे का? गुलटी किती? गुलटी काय लावायची? साडेतीनशे रुपये लावून गुलटी. तीनशे ऐंशी रुपये लावायचे का? हा, तीनशे एक्क्याण्णव रुपये लावायचे गुलटी. घ्यायचे का चारशे एकावन्नला? हा, मग किती होईल फायनल? बाजार नाही रे पुढे. शंभर दिवस बाजार कमी झाले पाहिजे असेल काय?
भाऊ काय रे, युट्यूब चालू आहे सध्या, चालून द्या, जोरात आहे तुमचं काम.
नाही जायचं ना? ठीक आहे.
कोणती व्हरायटी? किती खुडा? ग्राफ्टिंग आहे का साधा आहे? प्लॉट कसे? हा, आवडतं चालेल. कुठून आले?
नाही नाही, त्याला नाही जाय. फक्त ते शाहूचा माल आहे ना, ते साईडला नाही ना माल. सहाशे एकवीस रुपये या वक्कलला लावले, त्याला सातशे रुपये लावले, त्याला पाचशे रुपये लावले. जाय खाली कर, खाली करायचा भाव येते न करू जाय, देऊ काढू उधर.
माल बेचून होतो मी पैसे तर बेचून द्यायचं, जबरदस्ती नाही.
अरे उसको कहने तो आठ सौ मांगे गए तो बोलता आठ सौ.
दे, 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 छोड दा. नको नको अजून पुरे.
जाय आज थांबायची दिवस नाही, फक्त जाय ते खाली कर.
ऐक ना, ऐकणारच आहे. थोडस ऐका जरा, लय नाही ना.
अरे शेठ, या बाजार कोणी सातशे रुपये जर लावला ना, एक जरी वक्कल दाखवा मला तुम्ही. फक्त आज लावलं, फक्त रोज खाली होती म्हणून गाडी लावलं. जा.
थोडं कर ना.
काहीच नको करू आज, काहीच नको करू आज.
जा.
लई टाइम आहे, तू पूर्ण टाइम घे आमचा.
तुम्ही नसते आले नाही.
आज आमचा तू पूर्ण टाइम घे, थांबतो आम्ही इथं. नाही, अजिबात जमणार नाही.
आयला, पेन चालव जरासा.
काहीच चालणार नाही, एक रुपयाला सुद्धा चालणार नाही.
पेन चालव जर.
जाय का तू? नको करू दादा, नको.
पेन दे इकडे, मी वाढून.
काहीच नको वाढू आज दादा, काहीच नको वाढू.
काय बोला, पेन दे मार, मी वाढतो.
तुमचा पेन द्या फक्त. नका करू आता, नाही राहिली
तुमचं पेन द्या फक्त, मामी लावून.
सातशे रुपये.
हा?
अख्खा बँगलोर लागू राहील तुझं. मिडियम माल निघत आहे.
मिडियमच आहे ना माल, कोण म्हणतो?
बाबा, काहीच नाही, तुम्ही एकटाच थांबा मला इथं, मी थांबतो तरी नाहीच बोलणार आहे मी. तरी नाहीच
म्हणतो काय बघ.
बावीस तेवढे.
खाली कर.
बावीस म्हणतो आम्ही, बावीस बावीस
बावीस.
बावीस
बावीस कर ना.
पैसे जातील, हजार रुपये निघून जातील.
बावीस कर, बावीस कर,
बावीस बावीस
हे नको करू.
बावीस यायच्या.
बावीस ते बावीस
कशाचे खाली करायचे तिथं ऐकत आहे जरा.
काय तुम्ही दोघ जण झाले म्हणून आम्ही दोघं
मग मी शेरा लिहून देतो त्याच्यावर, कर खाली कवर खाली वर कर रोज मग तिथं.
बावीस यायला बावीस यायला बावीस यायला
बावीस
अमोल भाऊ सांगा जायला त्याला कमी लावेल का?
पेन घ्या बा.
मॅडम मालाला पाचशे रुपये लावेल, कमी लावेल.
मेडेमध्ये सगळे माल
गोल्ट निघतील, शाहू आहे ना?
शाहू गोल्टे निघतील, गोल्टे
नाही नाही सांगत.
हो, एकाच वाकला तर कागद बावीस जाळ्यांचं कागद आम्ही
निघतील ना. अरे शेठ काहीच नाही, मी खर्च करतो दोन हजार रुपये तुम्हाला, दोनशे रुपये नका घेऊ फक्त माझ्याकडून.
काय काय करावं?
दोन हजार रुपये खर्च करतो, जा तुम्ही.
काय म्हणतो ऐका तर खरे एक शब्द काय नाही, शब्दाला काय मान आहे का?
बावीस ला काही मान आहे का नाही?
बावीसचा विषय चालला, बावीसचा विषय चालला.
बावीस ला मान आहे का नाही काही?
मी काय बोललो तुम्हाला कळालं का? दोन हजार रुपये मी खर्च करतो, पण दोनशे वीस नका घेऊ माझ्याकडून, दोनशे वीस नका घेऊ.
काय करा, काहीतरी करावं.
ए गणू दे रे तू.
रे बावीस ला बाकी बावीस लाच राहिले बघ.
बावीसचा विषय चालला आमचा, बावीसचा थोडा
नको नको नको, गोलटे
गोल्ट नाही ते
गोलट्यात सगळ्या मेडेमध्ये एवढे सोन्यासारखे माल घातले आम्ही, सोन्यासारखे माल नाही घातले का?
नाही, गोलटे ते जरा तू फक्त
एकवीस कर,
सोन्यासारखे माल घातले आम्ही.
लय दिल होतो रे माणसाचं, लय दिल
एकवीस कर.
उचला करून घे, सोन्यासारखे माल घातले आम्ही तुम्हाला ना.
होतो. किती चिठ्ठी भाडीली तुम्ही? किती चिठ्ठी भाडीली? जाय चल कमी लिहू नाही को जान दे. अरे गोलटे खाली करके ये अभी यहाँ निकल और गोलटे निकलने वाले गाड़ी के अंदर.
काय करून राहिला? हा घे बाबा बस.
कोणती व्हरायटी? हा शाहू शाहू.
शाहू शाहू ठेव.
यारे माने
अरे मान
प्लॉट कसे?
प्लॉट आता काय जांबची भाऊ
पावसा जाम आहे. किती खोडे होतील अजून?
दोन चार चार एक होते.
पालच नाही का?
पाले गेले, पाले काय राहिले का? हा उचल.
काय बाजार द्यायचे द्यायचे आठ नाही हो, आठ रुपयाचे बाजार नाही ना. सहा रुपये लावू मग साडेसहा रुपये लावू, पंच्याहत्तर रुपये. काय द्यायचे बाजार काय? जा सातशे एक रुपये लावतो, जा खाली करा जा. चुकीच बाजार नाही बरं का ना, व्यवस्थित आहे. सातशे अकरा रुपये लावले, जा
साडेसातशे
जा. अहो अष्ट बाजार आहे,
व्यवस्थित
व्यवस्थित लावले, जा तुम्ही.
कोणती व्हरायटी?
योग्य
किती आकडा आहे?
तिसरा
ग्राफ्टिंग आहे का साधं आहे? प्लॉट कसे?
प्लॉट चांगले.
अं, हिरवागार आहे प्लॉट? प्लॉट हिरवागार आहे का?
हा,
काय अपेक्षा आहे?
पावणे आठशे झालं पाहिजे.
सातशे मागत आहे का?
सातशे अकरा मागा दे.
प्लॉट कसे आहे तिकडं अजून?
प्लॉट खराब झाले.
तुम्ही कुठून आले?
बघू.
बघूर.
कशाला याला इकडे यांच्या चेक यांच्या व्हिडिओ काढ.
काय नाही, हे लेणे नाही म्हणलो एवढा नाही मला पैसे काय करू राहिला तू?
काय करायचं? कोणता कोणता देऊ राहिला?
हे खरडा आणि गोल्टे दे दोन किलो मला आपला लेवा नाही.
किती?
खरडा किती दे? दहा ना पंधरा पंधरा खरडा करतो.
चौदा पंधरा
दोनशे रुपये.
आणि गोल्टी?
गोल्टी अडीचशे.
खरडा गोल्टा किती?
ये ये डोंगर दे देवस अरे
त्याला दे, मला दे.
अरे आम्ही एकाच आहे.
हा, मला दे, मला दे. मला दे.
आजची काय परिस्थिती?
परिस्थिती चांगली, मला सातशे रुपये. हे खरडा नाही गोल्टी अडीचशे रुपये, तीनशे रुपये गोल्ट आहे, खरडा दोनशे रुपये.
चांगले माल.
चांगले माल व्हीआयपी क्वालिटी सातशे साडेसातशे पर्यंत आहेच. सगळीकडे पोझिशन टाईट आहे. चांगल्या मालाला चांगले बाजार.
कालपेक्षा वा कालपेक्षा जास्त आहे का?
हा.
कालपेक्षा वाढवाय का?
नाही, कालपेक्षा वाढव नाही म्हणता येणार, पण सातशे पर्यंत बाजार टिकूनच आहे.
काल
एक चार पाच दिवसापासून टिकून आहे बाजार. थंडीमुळं माला थोडे कमी, बाजार चांगली.
नाही होणार, नाही होणार. साडेसहा साडेसहाशे नाही होणार.
हा बैल ना
पावणे सहाशे. चल चल सात आठ
नाही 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 नाही, असं नका करू.
कमी नाहीये पावणे सहाशे बरं का. देऊन पाच ठेवून नका पाच बरं का. मिस्त्रीवाले माले सगळे.
नाही नाही, पाच सहाशे नाही काही
जाऊ का मग?
त्यांचे आपण व्यवस्थित लावून द्या ना.
बोला
ए सव्वा सहा
बोला, एक बोला. नाही ना, सव्वा सहाशे नाही होणार, नाही होणार सव्वा सहाशे.
खरं जाऊ दे तुमच्या माल एकदम एक नंबर माल.
जाऊ जायचं.
किती गेले?
सहाशे.
सहाशे गेले, सहाशे. नाही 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 वाढवणार. गोल्टे किती बोल?
याचं काय केलं?
हा, त्याला फक्त तीस कमी.
याचं काय केलं?
हे वकलाला मीडियम आहे ना ते.
नाही नाही, किती लावले पण मग?
पावणे सहाशे.
याला आहे ना सहाशे वीस करा. ऐका ना, आणि याला सहाशे करा लगेच.
हम्म नाही रे,
बरोबर आहे ना? वीस करा, वीस करा.
नाही होणार ते बाबा.
जास्त नाही, असे आठ पाच जाऊ द्या. हा, असे होती जास्त पण नाही करायचे आता, वीसचीच करायची फक्त.
असा नका करू, मन समाधानी ठेवा.
मन समाधान म्हणून म्हणतोय, मन समाधानच ठेवू राहिले म्हणून म्हणतो.
मोठ्या गोळ्याचे नाही झाले, बारीक गोट्याचे राहिले पैसे आता. मन तर बाजार चांगलं ठिकाण ना, तो परत पडून जाईल बाजार.
शंभर टक्के शंभर टक्के बरोबर आहे. वीस करा, वीस करा.
नाही होणार
करा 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 वीस करा.
पाय.
हा जातो आम्ही. करा वीस.
याला सहाशे करा, याला वीस करा.
याला सहाशे एक आणि त्याला पाचशे सत्तर जाय. या दोघांना केले सहाशे एक आणि याला पाचशे.
वीस करा बरं.
नको करा तुम्ही, नका देऊ घालू. मोकळं मोकळं द्या. मंदिरात गेल्यावर कसं स्वतः हाताने कसं मंदिर करते तसं मोकळं करा ना.
बरं जाऊ जा. एक काम करा, द्या सोडून. अकरा करा आणि दे, जा- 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 जातो चला आम्ही. जाऊ दे, सुरू अकरा. चल.
जायच्या.
जाऊ दे.
सहाशे अकरा.
अडीचशे केले. खरडा शंभर रुपये.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती चांगले माल चांगलेच भाव जाणार. नवीन माल साडेसहाशे, सव्वा सहाशे असं आहे नवीन माल.
मीडियम माल. कोणती व्हरायटी?
ही पंधरा सतरा.
आणि
ही कोणची वर? नेत्रा.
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 या रे मा.
आर्यमान.
प्लॉट कसे?
प्लॉट काय जाम झाले आता, काय प्लॉट काय मजा नाही राहिली आता. गेले पावसाने सगळे.
पानं नाही राहिले फक्त फळ.
पानच नाही राहिले लगेच, अजिबात पान नाही राहिले.
किती कुठे होतील अजून?
काय आता या- अजून एक एक थोडा कसा तरी होईल झाला पुढ्यांना काय राहिलं.
शंभर जाया निघत होते तेव्हा जात होते शंभर. हां,
तेव्हा एकशे वीस ना एकशे एकशे ऐंशी झाला, एकशे वीस ना इथं याच वकलातल्या खाली करेल एकशे वीस ना.
बरं आहे, नाही पे
बरं आहे मग आता नाही पेक्षा
खर्च निघून येईल हं?
खर्च निघेल ना, बाकी नाही काही आशा नाही दुसरी, पण खर्च निघेल.
एकच वक्कल आहे का?
हा एकच.
बोला, घ्याय द्यायची. हे माल आहे का? हे तर माल मोठा आहे, बारीक दिसतो मला.
वर चढून पाना.
वर नाही, दोन दिवस राहिलं ना.
जोडी लावायची.
झोळी लावायची काय भाऊ? झोळी लावला का तू म्हणलं झोळी लावू. इथं पण पा- इथं पाहून जर आपण अं, व्यवहार करू राहिलो तर मग ते पा- पाहायला पाहिजे ना. काय लावायचं? साडेसहाशे, पावणे सातशे, सातशे रुपये लावायचे. हा, सातशे लावायचे. सातशे. यायचा माल हो ना भाई, ये बात ठीक है. हाँ हाँ, क्या
असलम को दो तोड़े ज्यादा ले.
टाका रे गाडी में मालूम है.
असलम को दो तोड़े डाले संत तीसरा तोड़ा है माल.
हाँ, किशाची गाडी नाही का? किशोरची गाडी आहे? किशाची गाडी दोन्ही त्या दिवशी नेली ना.
ते नको बाबा, अकरा लाख दे भाऊ तुम्हाला.
आले मी फरक बाय.
आजची काय परिस्थिती?
बाजार सातशे, साडेसातशे, माल पाहुणे.
हां,
वो डालनी गिरी में जाय रे, ए जाय.
हा, झाल ना.
कोणती व्हरायटी?
अरे मग तिसरा
किती चालू आहे प्लॉट? कसे
लोट आवरले सर दोन.
तौसिफ भाई झाले.
आवरत झाले? किती खोडे होतील अजून?
तिला पुढे शेटच्या घ्या.